श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट श्री रेडा समाधी श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी पालखीचे पंढरपूरहून आळे येथे आगमन झाले. एकादशीच्या निमित्ताने श्री ज्ञानेश्वर महाराज व रेडेश्वर महाराज यांची महापूजा बुधवार दिनांक 31 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजता पुजारी भरत वनारसे, वसंतराव शेळके सपत्नीक देवस्थानचे विश्वस्त संजयशेठ कुऱ्हाडे व सुरेखाताई कुऱ्हाडे यांच्या हस्ते संपन्न झाली. मंदिर व माऊलीची सजावट निलेश भुजबळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय सुंदर केली होती. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.